तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं सांगितलं होतं की जिथं मी पहिल्या रूममध्ये राहत होते तिथं मला छोटं मोठं असं भास होत होतं. तर त्या व्हिडिओला काही जणांनी असं कमेंट केलं या की तू त्या रूम मालकाची बदनामी करतीयास आणि 5 वर्ष तिथं राहिली तवा नाही तुला बाद झालं, तवा नाही तू व्हिडिओद्वारे सांगितलंस. तर ऐका, तुम्हाला व्हिडिओद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न केला होता. पाठीमागचा व्हिडिओ बघा माझा, ज्यावेळेस मी पहिली जिथं राहत होते ना तिथं टेरिसवरती जाऊन मी व्हिडिओ काढलेला आहे तो. फक्त एवढंच की त्या व्हिडिओमध्ये जसं की कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय का तसं स्पष्ट सांगितलं नव्हतं, पण असं सांगितलंय त्या व्हिडिओमध्ये ज्या पण वेळेस मी इथून जाईल ना तेव्हा तुम्हाला स्पष्टपणे सांगल की मला माझ्याबरोबर इथं काय काय घडतंय ती. असं देखील मी त्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे तुम्हाला. तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ जाऊन बघा, मग तुमच्या लक्षामध्ये येईल. आणि त्या रूम मालकाची बदनामी करून मला काय भेटणार आहे? बरं, त्या रूम मालकाचं स्पष्टपणे मी नाव सुद्धा घेतलं नाही, मलाच माहिती नाही त्याचं नाव काय आहे ती, तर मी कायला घेऊ? आणि नाव जरी माहिती असतं ना तरी सुद्धा मी घेतलं नसतं. मला काय भेटणार आहे त्याची बदनामी करून? मला काही इनाम बिनाम देणार आहेत का त्याची बदनामी करून? जे बी खरोखर घडलंय ना माझ्याबरोबर रिअल, ते फक्त तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि ते पण तुमच्या कमेंटच्या आग्रहा खातीर मी सांगितलेलं आहे की अशा छोट्या मोठ्या घटना ज्या आहेत त्या माझ्याबरोबर घडत होत्या. आता काही जण असे पण कमेंट करतात, मग तू 5 वर्ष करायलीस तिथं अशा घटना घडत होत्या. तर तुम्हाला सांगते, जे आमचा माणूस आहे ना हा, तर हा माणूस किती सुद्धा काय होते तिथं, किती पण प्रॉब्लेम येऊ द्या, तर तो माणूस कधीही कान हलवत नाही. म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही राहील ना त्या ठिकाणी म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम येऊ द्या, काही पण येऊ द्या, ह्यांचा असं आहे जर बदली झाली ना कामाची तरच हे आम्हाला कुठं पण शिफ्ट करतात. तसं हे कुठंही आम्हाला शिफ्ट करत नाही. जिथं नेऊन टाकतात ना तर तिथंच मग काही सुद्धा प्रॉब्लेम येऊ द्या त्या रूममध्ये, असं आहे. आणि ते नशिबाने, नशीबच मी म्हणते माझं चांगलं की त्या रूम मालकाने होऊन सांगितलं आम्हाला रूम खाली करा म्हणून. आता तुम्ही म्हणता काही जणांचं आलेलं आहेत बरं का असे पण कमेंट की त्या रूम मालकाने तुला हाकालली आहे.
तर मला काय त्या रूम मालकाने हाकालली नाही. त्यांनी एकदम सरळ आणि स्पष्ट भाषेमध्ये सांगितलं होतं की तुम्ही रूम खाली करा. बरं, आम्हालाच नव्हतं सांगितलं, आमच्या वरचे राहतात ना त्यांना सुद्धा सांगितलं होतं, पण त्यांनी असं उत्तर दिलं, जोपर्यंत आम्हाला रूम भेटत नाही ना तोपर्यंत आम्ही कुठेही जाणार नाही. आम्हाला ज्या दिवशी रूम भेटेल तेव्हाच आम्ही सामान आमचं हलवल, पण आम्हाला रूम भेटली तर आम्ही आमचं झालो शिफ्ट. मग ह्याच्यामध्ये काय बरं वाईट काय झालं, ह्याच्यामध्ये आम्ही शिफ्ट झालो होतो. आणि जे बी अनुभव मला तिथं आलेलं होतं, जे बी काय घटना माझ्याबरोबर छोट्या मोठ्या अशा घडल्या होत्या, ते थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, ते पण तुमच्या आग्रहा खातीर केला. पण काही लोकांची डोकी अशी जी आहे आगी गाडीच्या पुढं पळत्यात, त्यांनी असे असे कमेंट केलेले आहेत. ठीक आहे, आता सांगितलं की तुम्हाला असे असे कमेंट केलेले आहेत. तू मग 5 वर्ष तिथं, 5 वर्षामध्येच असे छोटे मोठे बास. आणि तुम्हाला खोटं सांगत नाही मी, म्हणजे खरंच माझ्यावरती विश्वास ठेवा नाही तर नका ठेवू. आणि महत्वाचं म्हणजे माझ्या नवराच माझ्यावरती विश्वास ठेवत नाही तर तुम्ही तर लांबचीच गोष्ट आहे, कारण ते स्वतः अनुभवत होतं त्या सगळ्या गोष्टी, तरी सुद्धा ते विश्वास ठेवत नव्हतं. पण तुम्ही तर लांबची गोष्ट आहे, तुम्हाला कशाला मी तुमच्या पुढे डोकं आपटलं, तोंड जोडून घेतलं तरी अशा लोकांना काही फरक पडत नाही. आणि त्यांना वाटतं की हे खोटंच बोलतात. बरं, माझ्या नवऱ्याने स्वतःने अनुभवलेलं आहे सगळ्या गोष्टी, तरी सुद्धा त्यांना अजिबात विश्वास, ते म्हणायचं सायन्स असतंय असलं काही, ते विश्वास ठेवत नाहीत अशा काही गोष्टीवरती, भूता ख्यातावरती कशावरती हे ते विश्वास ठेवत नाहीत. मग तुम्ही नसला ठेवत तर नका ठेवू, मी काय करू त्याला, का तुमच्या पुढे तोंड जोडून घेऊ होय तुम्हाला विश्वास पटण्यासाठी? आता जे मी अनुभवलंय ते मी खरं सांगते, मनातून, मनाच्या अंतःकरणात सांगते, तुम्हाला पटाना मी तर काय करणार आहे त्याला, काय करणार आहे मी त्याला, काहीच करू शकणार नाही. एखाद्या माणसाला जर विश्वासच ठेवायचा नसला तर मी स्वतः माझ्या कानाने ऐकून आणि डोळ्याने बघितलं नाही बरं का. काय मी म्हणलं का की तिथं मला अशी असं बाई दिसली किंवा एखादा राक्षस दिसला किंवा भूत, असं काहीही मी तिथं बघितलं नव्हतं. फक्त मला असं वाजण्याचा आवाज, आणि वाजण्याचा आवाज पण कधी यायचा, एक दीडच्या असं 12, 12:30, एक दीडच्या सुमारात. आणि कधी कधी असं व्हायचं की 1-1:30 वाजता माणूस शांत झोपत असतंय बघा, म्हणजे एकदम साखर झोप कशी असते तशी एकदम शांत 1-1:30च्या सुमारात झोपलेला असतो का नाही सगळेच माणसं, की ते झोपचा एक टाइम असतो या. मग त्यावेळेस जर असं काय आवाज आलं की मी दचक्याने जागी, बरं मी नाही एकटीच जागी व्हायची घरातली, तर माझी पोरं सुद्धा जागी व्हायची, पोरं सुद्धा खडबडून उठायची त्या तसल्या आवाजाने. परत हे पण जागं व्हायचं, हे सुद्धा जागं व्हायचं की काय वाजलं म्हणून उठून, आणि हे उठून लाईटी लावून हे बघायचं पण इकडं तिकडं. पण ह्यांनी कधीही असं म्हणलं नाही की काहीतरी विचित्रच घडतंय म्हणून घरामध्ये. हे कधीही एका पण शब्दानी, हे अजून पण मी इथं आले ना तरी सुद्धा हे म्हणलं नाहीत कधीच, आणि कधीच मोकळ्याने हे मला असं बोललं नाहीत. आता हे का नाही बोललं, ह्यांनी स्वतःने ऐकलेलं आहे ते आवाज, तरी ह्यांनी सुद्धा विश्वास नाही ठेवला. मग मी तर काय करणार आहे.
आता हे लहान लेकरं, माझी पोरं, आम्हाला पण कळायचं, पण मी पण कशी पोरांना धीर द्यायचे की बाबा नसते असं काय, काय नाही बाळा, हे वाजलं ते वाजलं, किंवा शेजारच्यांनी काहीतरी वाजवलं असेल, शेजारच्यांचं काहीतरी पडलं असेल, भांडं बिंडं काहीतरी पडलं, मी असं म्हणून आतापर्यंत कटत होते. आणि हे सगळं खरं कधी कळालं ते ते पण मी तुम्हाला सांगते. तर व्हिडिओद्वारे पाठीमागचं माझा व्हिडिओ तुम्ही बघा पहिलं, मग तुमच्या लक्षामध्ये येईल. हे जे बी खोटं, म्हणजे जे बी खोटं, म्हणजे जे खऱ्याचं खोटं करायलाच निघालेले आहेत ना लोक, त्यांच्यासाठी आहे बरं का. जे चांगले कमेंट केले त्यांच्यासाठी नाही बरं का. त्यांनी मला भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि तुमच्या चांगल्या, म्हणजे काही जणांनी इतकं चांगलं कमेंट केलेलं आहे तर की Rupali Tai, नकारात्मक ऊर्जा असती घरामध्ये, तुम्ही कापूर जाळा, असं करा, तसं करा. पहिलं पण त्या रूममध्ये काय घडून गेलेलं असतं आपल्याला माहिती नसते, आपण भाडोत्री असतोय आणि शेजार पाजारची लोक कुणीही अशा काही गोष्टी सांगत नाहीत. महत्वाचं म्हणजे खरंच नाही सांगत, मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि बरं इथून पाठीमागं मी किती ठिकाणी, आता 12 वर्ष होते माझ्या लग्नाला, 12 वर्ष होऊन गेले, तर मग किती ठिकाणी राहिले, मग तेव्हा का नाही मी म्हणलं की मला असं होत होतं तसं होत होतं, कारण मी एकटी एकटी रात्र रात्र एकटी येऊन लहान लहान लेकरांना एकटी एकटी घेऊन राहायची, तेव्हा का नाही म्हणलं मी की मला असं असं होत होतं, तिथंच का म्हणलं बरं? एवढं पण माणसाला येड्यात नाही ना काढावं, म्हणजे एवढं पण माणसाला खोटं नाही ना ठाबावं. तर बघा काय बरं मी सांगत होते तुम्हाला, हे काय मग असं होतं या विषय निघाला ना, मग मी तिकडेच बुराळते, मग सांगायचं होतं ते महत्वाचं सोडूनच देते या, तो पॉइंट सोडून दुसऱ्याच पॉइंट धरून पळते या, असं होतंय माझं. तर काय सांगायचं होतं, थांबा माझ्या लक्षामध्ये.